हे आजकाल ना 9वी, 10वी, 12वीच्या मुलं मुलींकडे स्मार्टफोन आलेत. हे स्मार्टफोन आले, मग वर्गामध्ये त्या मुलीने माझ्याकडे बघितलं किंवा त्या मुलाने माझ्याकडे बघितलं, दोघं जण हसले की दोघांना वाटतं की ती मुलगी आणि तो मुलगा ज्याला अजून मुतता येत नाही, हे दोघं हा माझ्यावरती प्रेम करतो. आणि मग वर्गातले जे बिंडोक टिंगल टवाळ्या करणारे मुलं मुली असतात ते वर्गामध्ये चर्चा सुरू करतात. मग चर्चामुळे दोघांना अजून वाटायला सुरुवात होते की खरंच हा माझ्यावरती आणि ती माझ्यावरती प्रेम करते. मग दोघं एकमेकांचा नंबर घेतात आणि घरी येऊन आईला बापाला वाटतं की माझी मुलगी माझा मुलगा अभ्यास करतोय, पण अभ्यास वगैरे काय चालू नसतं. फोनमध्ये स्नॅपचॅटवरती, इंस्टाग्रामवरती रील्स पाठवणं, मेसेज पाठवणं, स्नॅप पाठवणं हे चालू असतं. आणि मग दोघांकडे फोन असल्यामुळे तो मुलगा पॉर्न व्हिडिओ बघणं, अश्लील व्हिडिओ बघणं, ती मुलगी कबीर सिंग सारखी पिक्चर बघणं, इंस्टावरती रोमॅन्टिक गाण्याच्या रील्स बघणं, असे हे दोघं जण करतात. आणि मग दोघांना जे एकमेकांवरचं प्रेम वाटत असतं ते मुळात प्रेम नसून ते दोघांबद्दल जी शारीरिक आकर्षण असतं ते असतं. मग त्या शारीरिक आकर्षणापोटी दोघं एकमेकांकडे त्या नजरेने बघायला सुरुवात होते. मग दोघं एका शारीरिक संबंधामध्ये पडतात. घरच्यांचा विचार करत नाही, माझा बाप तिकडे गोण्या उचलतोय, माझी आई तिकडे भांडी घासते, माझी बहीण तिकडे कॉल सेंटरमध्ये काम करते, कसलीच काय विचार करत नाही. दोघं शारीरिक संबंधामध्ये पडतात, तोंड काळं करतात. आणि मग ती मुलगी गरोदर राहिली की मग जे बाळ जन्माला येतं त्या बाळाला कुठल्या तरी रस्त्यावरती किंवा अनाथ आश्रमासमोर सोडून चिठ्ठीमध्ये लिहितात की आमच्या आर्थिक परिस्थिती किंवा आमची मेंटल सिच्युएशन बरोबर नसल्यामुळे आम्ही ह्या बाळाला इथे सोडतोय. अशीच एक घटना पनवेलमध्ये घडली. ती घटना समजून घेण्या अगोदर नमस्कार, मी PRATIK Waghmare. जर तुम्ही आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन तुमच्या व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पनवेलमध्ये शनिवारी एक घटना समोर आली. मी व्हिडिओ आज बनवतोय. त्या घटनेमध्ये शनिवारी एका अनाथ आश्रमासमोर एक बास्केट भेटलं. त्या बास्केटमध्ये एका 2 दिवसाची मुलगी बाळ होतं. बास्केटमध्ये एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. चिठ्ठीमध्ये स्पष्ट शब्दात लिहिलं होतं की आमची आर्थिक परिस्थिती, आमची मेंटल सिच्युएशन हालाकीची असल्यामुळे आम्ही या बाळाला इथे सोडून जातोय. बास्केटमध्ये दुधाची पावडर होती, डायपर होते, अशा अनेक गोष्टी होत्या.
मग जेव्हा पोलिसांनी तपास केला, तपासामध्ये आढळलं की एका महिलेने शनिवारी रात्री त्या बास्केटला आश्रमासमोर ठेवलंय. मग जेव्हा नंबर प्लेट चेक केली तेव्हा समजलं की ती मुलगी आणि तो त्या मुलीचा जो वडील आहे तो 23 वर्षीय भिवंडीतला एक बिनडोक तरुण, ज्याचं नाव अमन कोंडकर, हा इंजिनियर आहे, त्याला कामधंदा काहीच नाहीये. यांनी सुद्धा एका मुलीकडे बघून हसली. त्या मुलीला वाटलं अमन माझ्यावरती प्रेम करतोय, अमनला वाटलं ती मुलगी माझ्यावरती प्रेम करते. ती मुलगी 20 वर्षाची, अमन 23 वर्षाचा. दोघांना अक्कल बिक्कल काहीच नाहीये. दोघं फॅमिलीचा विरोध असताना प्रेम संबंधामध्ये पडले. पडले तर पडले, चला ठीक आहे, चुकी होते, पण प्रेम संबंधामध्ये पडून त्यांच्यामध्ये प्रेम संबंध हे शब्द वापरणं चुकीचं आहे. प्रेम संबंध नव्हतेच, त्यांच्यामध्ये एक फिजिकल, एक शारीरिक आकर्षण होतं. घरच्यांचा लग्नाला विरोध होता तरी सुद्धा हे दोघं जण एका फिजिकल रिलेशनशिपमध्ये पडले. तेव्हा त्यांना त्यांची मेंटल सिच्युएशन, तेव्हा त्यांना त्यांची आर्थिक परिस्थिती किती हालाकीची आहे हे त्यांना तेव्हा आठवलं नाही. जेव्हा ती मुलगी प्रेग्नेंट झाली, जेव्हा त्यांनी मुंबऱ्यामध्ये त्या मुलीला जन्म दिला, जेव्हा ती मुलगी 2 दिवसाची होती, तेव्हा ह्या दोन बिंडोकांना, ह्या भिकारचोट मुला मुलींना वाटलं की आम्ही या मुलीला सांभाळू शकत नाही. माझ्या घरच्यांना समजलं तर आमचे घरचे आम्हाला घराच्या बाहेर काढतील. त्या भीतीपोटी दोघांनी त्या मुलीला कारमधून आले, कारमध्ये पेट्रोल टाकायला यांच्याकडे पैसे होते, कारमधून ते भिवंडीतून पनवेलला गेले. पनवेलच्या एका आश्रमाच्या बाहेर त्यांनी ह्या मुलीचं बास्केट ठेवलं आणि चिठ्ठीमध्ये असं असं लिहून ठेवलं होतं. पोलिसांनी दोघांना अटक केली. आता पोलीस विचार करतायत की ह्या मुलीला परत ह्या दोन बिंडोकांच्या हातात द्यायचं की नाही. ही घटना आता लवकरच समजेल काय होईल, पण इथे व्हिडिओ बनवायचं तात्पर्य काय आहे? तात्पर्य हेच आहे की तुम्ही 10वी 11वी 12वीला असताना, इंजिनिअरिंगला असताना प्रेमात पडता. जे प्रेम नसतंच, मोस्टली ते प्रेम नसतंच, ते फिजिकल अट्रॅक्शन असतं. मग जर तुम्ही फिजिकली एका मुला मुलीच्या जवळ येता तर तुम्ही तुमचे संरक्षण वापरा, तुम्ही तुमचं प्रोटेक्शन वापरा, जेणेकरून अशी त्या नवीन जीवाला असा धोका होणार नाही. जे बाळ तुमच्या चुकीमुळे जन्माला येतंय त्या बाळाला त्याचे शेवट आयुष्यातले पहिले 1-2 दिवस रस्त्यावरती काढावे लागणार नाहीत. त्यात त्या बाळाची काही चुकी नाही, चुकी आहे ती तुमची, तुमच्यासारख्या बिंडोक निर्लज्ज मुला मुलींची चुकी. त्यामुळे जे तुम्ही तोंड काळं करताय ना, काळं करताना पण प्रोटेक्शन यूज करा.
आणि तेव्हा तरी विचार करा की तुम्ही काय करता. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आपण आपल्या मुला मुलींना शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, डिग्री कॉलेजमध्ये पाठवतो, आपण त्यांना फोन देतो, त्यांना आपण पैसे पुरवतो, तेव्हा त्या फोनचा, त्या पैशांचा आपली मुलगी योग्य वापर करते का? घरी येऊन ती आपल्या रूममध्ये अभ्यासच करते का? फोनमध्ये कोणते चाळे करते किंवा आपला मुलगा कोणते चाळे करतोय, कुणाशी फोनवरती बोलतोय, या सर्व गोष्टींचा एकदम पुरावा घेणं, एकदम आढावा घेणं हे आजकालच्या आई-वडिलांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि आजकालचे आई-वडील आपली जिम्मेदारी योग्यरित्या पार पाडत नसल्यामुळे या असे घाणेरडे प्रकरण तुमच्या आणि आमच्या समोर येत आहेत. अशा घाणेरडे प्रकरणाचा येणाऱ्या तरुण पिढीवरती कोणता परिणाम होईल याची जाणीव आपल्याला असणं गरजेचं आहे. कारण अशाच बिनडोक आई-वडिलांमुळे असे बिनडोक मुलं मुली जन्माला येतात, मग त्या अशा बिनडोक रिलेशनशिपमध्ये येतात आणि मग अशा निर्जीव, अशा निर्दोष बाळाला जन्म देतात आणि त्यांना त्या बाळाला त्याचे पहिले 2 दिवस रस्त्यावरती काढावे लागतात. त्यामुळे आजच्या आई वडिलांना माझी ही नम्रतेची विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलीकडे योग्य ते लक्ष द्या. मुलगी काय करते, कुठे जाते, संडेला जर क्लास आहे तर ते संडेला क्लास आहे की नाही ते चेक करा. आता क्लासचं नाव घेऊन कुठल्या तरी लॉजवरती जाऊन बसली असेल, हे चाललंय म्हणून बोलतोय मी. किंवा आपला मुलगा संडेला कुठे जातोय, कामाला जातोय का की कुठे मित्रांसोबतच जातोय का, या सर्वांचा तुम्ही आई वडील म्हणून एक पाठपुरावा करा. आपल्या मुलांना योग्य संस्कार द्या, आपल्या मुलांना त्यांचे करिअर घडवण्यास मदत करा. अशा फालतू गोष्टीमध्ये जर तुमची मुलं अडकली तर तुमचं पण आयुष्य उद्ध्वस्त होईल. तुम्ही जेवढी 18-20 वर्ष मेहनत करून त्यांना मोठं केलं ते सुद्धा व्यर्थ जाईल. यासोबतच ती मुलं आहेत, ती मुलांचं आयुष्य सुद्धा व्यर्थ होऊ शकतं. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुला मुलींकडे लक्ष द्या, जेणेकरून असे पाप होणार नाहीत, त्या निर्दोष बाळाला रस्त्यावरती असे दिवस काढावे लागणार नाहीत. आता या घटनेमध्ये पुढे काय होतोय ते आपल्याला समजेलच. आता ह्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त अशा आई वडिलांना ही व्हिडिओ शेअर करा ज्यांची मुलं मुली आजकाल फोनमध्ये जास्त बिझी आहेत. आजकाल त्यांना आपल्या मुला मुलींवरती जास्त घमंड आहे की माझी मुलगी क्लास करते, माझी मुलगी हॉस्टेलमध्ये. अशा मुला मुलींच्या आई वडिलांना ही व्हिडिओ पाठवा आणि त्यांचे डोळे उघडा. इतकंच तुम्हाला सांगेल. व्हिडिओ इथे संपवतो. जर तुम्ही आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, कृपा करून व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या, जेणेकरून माझी सुद्धा हिंमत वाढेल आणि मी सुद्धा उत्कृष्ट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जय महाराष्ट्र.